श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, प्रिय बाळा, या आठवड्यात तुझ्यासाठी काहीतरी अद्भुत येत आहे, जे तू माझ्याकडे प्रार्थनेद्वारे मागू इच्छितो. त्यात आता खूप काही परिवर्तन आणि बदल करून तुझ्या दिशेने आम्ही तो आनंद पाठवत आहोत. तू जे काही मागत आहेस ते तुझ्या दृष्टीने योग्य आहे, पण तुझ्यासाठी त्याहूनही अधिक तुला आनंद देणारे काहीतरी तुझ्या मार्गात येत आहे. बाळा, जर तू ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असशील तर होय स्वामी आई, मी सज्ज आहे असे टाईप कर. विसरू नका की तुम्ही देवाच्या कृपेने निरंतर ते सर्व काही सुख, आनंद प्राप्त करत असता, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला देखील विसरू नका. तुम्ही आयुष्यात काय गमावले आहे याकडे दुर्लक्ष करा आणि तुम्हाला जे हवे आहे आणि तुम्ही जे प्राप्त केले आहे त्याकडे अधिक लक्ष पुरवा. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणाला आनंदी, उत्साही आणि खूप काही देवावर विश्वास करणारे बनणार आहात. तुमचा विश्वास देवाने पूर्ण केला आहे, कारण आज तुमच्याकडे ते खूप काही आहे ज्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करावे. कारण जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि काही प्रार्थना करता, काही काळातच तुम्हाला ते प्राप्त देखील होते. पण कधीकधी तुम्ही मनोभावे ते धन्यवाद करायला विसरता, तेव्हा अधिक पुण्य आणि अधिक पाप काय आहे यापेक्षा तुमच्याकडे काय अधिक आहे आणि तुम्ही काय मागत आहात किंवा तुम्ही काय गमावले आहे या सगळ्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला देवाने काय प्राप्त करून दिले आहे, तुम्ही आजपर्यंत काय मिळवले आहे हे ध्यानी धरणे तितकेच आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या मागील 10 वर्षातील प्रगती पाहत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत आनंदाचा ठरणार आहे, कारण देवाने तुमच्यावर खूप काही कृपा आणि आशीर्वाद दिले आहेत. जे कोणी देवावर विश्वास ठेवतात, देवाच्या संपूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पुढे चालू इच्छितात, देवांवर ते संपूर्ण आपला श्रद्धा आणि विश्वास ठेवतात, त्यांच्याकडे ते येऊ लागते.
कारण त्यांचा विश्वास आणि श्रद्धा देवही राखतात देवांच्या आशीर्वादाने. जर तुम्ही देवांवर परिपूर्ण विश्वास करत असाल, ठेवत असाल, तर अगदी या क्षणाला देखील तुम्ही मागितलेले देव तुम्हाला नक्कीच प्रदान करतील. तुमच्या मागितलेल्या सर्व काही इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. आता देव तुमच्याकडे तेच पाठवू इच्छितात ज्यामध्ये तुमचे कल्याण आणि तुमचे सुख आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन हा पवित्र ऊर्जेने भरलेला स्वामींचा संदेश ऐकत आहात, तर तुम्ही स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवता आणि स्वामी लवकरच तुमच्या घरात ते सुख, ते आनंद देवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात त्यांच्या जीवनातून ते अंधकार कायमचे दूर होताना त्यांना दिसून येतील, कारण स्वामी शक्ती विराट आणि अनंत आहे. जेव्हा तुम्ही स्वामीकडे येता आणि देवाला ती प्रार्थना करू लागता, तेव्हा तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. कित्येक भक्तांनी ते अनुभव देखील केले आहेत. विश्वास ठेवा, देवाची अनंत लीला सध्याही सुरू आहे. तुम्ही त्याचे भाग बनत आहात. चमत्कार प्राप्त करण्यासाठी देवाचे श्री स्वामी समर्थ नामाचे मंत्र जप करत राहा, कारण यात दिव्य शक्ती दडलेली आहे. स्वामींनी हे नाम आपले उद्धार आणि आपले जीवन सार्थक करण्यासाठी आपल्याला दिलेले एक वरदान आहे. त्या वरदानाला कुणीही दुर्लक्षित करू नका. तुम्ही जितका नाम जप कराल तितकेच तुम्ही देवाच्या अत्यंत प्रिय आणि जवळ व्हाल. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या संदेशांवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. देवाचे अद्भुत चमत्कार अगदी पुढील क्षणाला देखील घडू लागतील.
तुम्ही फक्त विश्वास ठेवा की देवाची अनंत ऊर्जा सतत तुम्हाला प्रवाहित होऊन प्राप्त होत आहे. विश्वास ठेवा. देवांवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्या जीवनातून तो अंधकार कायमचा निघून जातो, ती नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाते आणि त्याच्या जीवनात तो लख प्रकाश देव देतात, जो देवाचा दिव्य प्रकाश आहे, ज्यामुळे तुमच्या कार्यातील बाधा नष्ट होतील, तुमच्या मागची संकटे, क्लेशे सर्व काही समाप्त होऊन तुम्हाला सुख, आनंद, प्रगतीची वाट दिसेल आणि खूप काही असे मिळेल जे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने पहिले कधीही प्राप्त केले नव्हते. ते समाधान, ते आनंदाचे क्षण तुम्ही उपभोगू लागाल, कारण त्यात तुमच्या मनातून ते सर्व काही तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही उच्च स्तरावर तुमचे जीवन पाहाल. तुमच्या जीवनात होणारे परिवर्तन सुखद आणि आनंददायक असेल, जे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच देवाने निर्माण केले आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यावर माझ्या आनंदाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझ्या जीवनातील ते दुःख, क्लेश आणि खूप काही ताणतणाव या क्षणापासून कमी होण्याचा अनुभव तू घेणार आहेस. त्याचे कारण की तू माझी सेवा करत आहेस, मनोभावे प्रार्थना करत आहेस. तुझा देवावर असलेला विश्वास तुला एक नवीन परिवर्तन, तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा देणारा आहे. बाळा, चिंता करणे सोड आणि नामस्मरणात मन लाव. तू जितके नामस्मरण करशील आणि देवांवर विश्वास करशील तितकाच तू आमच्या जवळ स्वतःला प्राप्त करशील. बाळा, आम्ही तुझ्याकडे आणि तुझ्या प्रार्थनेकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. आज जर तू हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेस तर ती माझी योजना आहे की तू हे ऐकावे, म्हणूनच हे तुझ्यापर्यंत आले आहे. बाळा, परमेश्वर कृपा काय आहे याचा अनुभव तू घेणार आहेस. बाळा, माझी कृपा निरंतर तुमचे चांगले आणि तुमचे हित होण्यासाठी तुमच्याकडे येत आहे. माझे आशीर्वाद काय आहेत हे तुम्हाला आता पाहण्याची आवश्यकता आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, अगदी या क्षणापासून तुझ्या जीवनातून तुला नको असलेले लोक, तुला नको असलेले ते सर्व काही निघून जाण्याचा आशीर्वाद मी तुला देत आहे. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात तू ते सुखद परिणाम, सुखद अनुभव घेणार आहेस. बाळा, तुझी चिंता दूर करणारे माझे हे पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्यात ते अनुभव तुला येऊ लागतील. बाळा, देवाची कृपा काय आहे याचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा आहे तर मनपूर्वक विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर माझ्यावर विश्वास ठेवतोस तर पुढील माझे वचन ऐक. पुढील आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ लाभ घेऊन येत आहे. ज्या गोष्टींसाठी तू माझी प्रार्थना इतके दिवस करत आहेस ते फळ मिळण्याची वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य होण्याचा अनुभव येईल. तुला आता ते मार्ग मिळतील ज्यासाठी तू प्रयत्न करत आहेस. तू माझ्याकडे जी काही प्रार्थना मागील काळात केली आहे त्याचे उत्तर मी तुला होकारार्थी देत आहे. बाळा, शुभ परिवर्तन तुझ्याजवळ येत आहे. त्याला मनपूर्वक स्वीकार करण्याची तयारी दाखव आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करण्याची हीच ती खरी वेळ आहे, ज्यामध्ये तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची तुम्ही तयारी दाखवाल तर तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देव कुठेही कधीही कुणाला एकटे सोडत नाही आणि देवाची कृपा अनंत आणि अफाट आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता तेव्हा येणारे आशीर्वाद हे तुमच्या दिशेने येऊ लागतात. तुमच्या आयुष्यात देवाला प्रथम स्थान द्या, प्रथम ठेवा आणि मग बघा देवांचे अद्भुत चमत्कार तुमच्या जीवनातही घडू लागतील. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुम्ही जी मनापासून प्रार्थना करता ती देव ऐकतात याचा अनुभव कित्येक भक्तांनी याआधीही घेतला आहे. त्यांच्या मोठमोठ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. जर तुम्ही तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या संदेशाला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.
देव तुम्हाला तेच मार्ग दाखवतात जे तुमच्यासाठी सहज आणि खूप काही आशीर्वाद देणारे असतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर काही कठीण वाटत असेल तर ते कठीण माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी सहज आणि सोपे करणारे आशीर्वाद देत आहे. तुम्हाला कधीही काहीही कमी पडू शकणार नाही, कारण माझे आशीर्वाद हे तुम्हाला भरभराट, आनंद, सुख आणि खूप काही असे देणार आहे जे तुमच्या जीवनात न संपणारे असतील. मग ते तुमचे प्रेम असो, तुम्हाला हवे असलेले पैसे असो, तुम्ही केलेल्या कार्यातले यश असो, ते तुम्हाला निरंतर प्राप्त होत राहील. बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहेस. तुझी चिंता कमी करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्याच्या पुढल्या क्षणापासून माझा आशीर्वाद काय आहे याचा अनुभव तुला येण्याला सुरुवात होईल. जर तुम्ही स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवता तर माऊली टाईप करा. स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे अनंत कार्य सुरू आहे. ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. तुमच्यातून नकारात्मकता दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला शक्तिशाली संदेश तेच स्वामींचे प्रिय बाळ ऐकू शकतील जे स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवतात, विश्वास ठेवतात आणि अनपेक्षित लाभ त्यांच्या मार्गात येऊ लागतील. जर तुम्ही माझी प्रार्थना काही कारणांनी करत आहात, काही गोष्टी मागण्यासाठी करत आहात, तर मी तुम्हाला ते सर्व काही देईल. विश्वास ठेवा, माझे कार्य निरंतर तुमची ऊर्जा सकारात्मक करण्यासाठी आहे. तुमचे विचार बदला. जर तुमच्या विचारात काही नकारात्मक आहे तर ते माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, मोकळे व्हा, कारण त्यात निरंतर तुम्ही राहाल तर तीच ती ऊर्जा तुम्हाला प्राप्त होईल आणि मी ते इच्छित नाही. कारण देव जेव्हा तुमच्या दिशेने ते चमत्कार, अद्भुत आशीर्वाद पाठवतात तेव्हा तुमच्या मनात ती नकारात्मकता नको.
म्हणूनच जर तुमच्या मनात काही अशक्य गोष्टींनी घर केले असेल तर आता ते सर्व काही तुमच्यासाठी शक्य होणार आहे. हा माझा पवित्र दैवी संदेश तेच ऐकू शकतील जे माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात, दैवी ऊर्जेवर, या ब्रह्मांडातल्या प्रत्येक शक्तीवर विश्वास ठेवतात. तुमची ऊर्जा वाढवणारा आणि तुमच्यातून नकारात्मकता दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल तेव्हा तुमचे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. बाळा, आज तुझी कठीण इच्छाही पूर्ण होईल. कृपया विश्वास ठेवा, तुम्ही अनपेक्षित मार्गावर ते मिळवाल जे तुम्हाला आकर्षित करायचे आहे. त्यात तुमचे अनपेक्षित लाभ, पैसा तुमच्याकडे येत आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी ते कार्य करत आहे. आता इथून पुढे तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत आणि आकर्षित जीवन परिवर्तन करणारे, जीवनात सुखद अनुभव देणारे काही क्षण देव पाठवत आहेत. त्या आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी तुम्ही जर या क्षणाला तत्पर असाल तर होय, मी स्वामींचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा आणि ते अद्भुत चमत्कार अनुभवण्यासाठी सज्ज व्हा. कारण देवाने तुमची निवड योग्य केली आहे, कारण तुम्ही पात्र ठरला आहात देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. त्यांचीच निवड देव करतात ज्यांना काही संदेश, काही संकेत आणि काही आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात प्राप्त होऊ लागतात. तुमचे जीवन दिव्य आणि सुखद होणार आहे, कारण देव तुमच्या जीवनात ते सुखद परिवर्तन देऊ इच्छितात. जर तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करायला तत्पर असाल तर या क्षणाला देखील काही अद्भुत तुम्हाला मिळू लागेल. विश्वास ठेवा, देवाचे अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. आज जरी काही पडद्याआड दिसत असले तरीही ते तुमच्यासाठी जे अशक्य होते ते शक्य होणार असा आशीर्वाद देव तुम्हाला या संदेशातून देत आहेत. देवांची अफाट आणि अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात तुम्हीही आपल्या मनातील आशीर्वाद, समाधान, तृप्ती प्राप्त कराल, कारण देवाचे तुमच्यावर अनंत अनंत प्रेम आहे. काही सुखद परिणाम जे तुमच्या आयुष्यात चमत्कारांच्या रूपात घडू लागतील त्याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. तुमच्या जीवनातून ते वाईट दूर जाईल आणि सुखद तुमच्या जीवनात येईल. जर तुम्ही स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्याकडे आनंदाची बातमी देणार आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. स्वामी तुमची कठीणात कठीण इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद, प्रगती देवोत. स्वामी माऊली तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद देवोत, आनंदाचे क्षण देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta, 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 Shri Swami Samarth.